सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कुणाला आम्हाला भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कुणाला तुम्ही करा कुटुंबाने काय सगळ्यांनी खर तर मेसेज ही असं हे करणं मी प्रत्येकाच्या हातापाय पडून सांगतो इतकं टोकाची भूमिका घेऊ नका लढणं इथपर्यंत समजू शकतो पण इतका टोकाची भूमिका घेऊन ही चार लेकर सगळा संसार उघड्यावर टाकायचा एकदा आता समजा आता चार दिवस तुम्ही आम्ही आहे येतो जातो भेटतो पुन्हा ह्या कुटुंबाकडं कोण येतं सांगा बघ कोणतरी बघता का तिच्याकडे कोणा काय होतं त्याचं आज दोनशे लोकांना मी बघतोय काय त्यांच्या अवस्था आहे लक्षात घेतो एवढेवढे ऐकले तर यांचं भविष्य काय पुन्हा ह्याचा विचार कर ना जरा हे बघायला पाहिजे जेणे कोणी आपण करतो त्याच्यात या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कोणाला तुम्हा आम्हाला करा हे होईल नाही मिळल म्हणून जगायचं सोडायचं का आपण जन्म ते आहे ना टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातपाय पडून सांगतो मी नका टोकाची भूमिका घेऊन घडते चाललंय आता हत्ती गेलाय शिपोट राहिला त्यासाठी ले कशाला लेकरा बळाला असं रस्त्यावर आणतात नका करू ये ह्यांचा काय दोष आहे शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून परिवाराला देतो ना जे दोन हजार सतरा अठरा पोरं चाळीस जण गेले आपले बलिदान दिलेले त्याच्या आज अवस्था आहे का त्याच्या दारापर्यंत हा ह्याचा विचार करा थोडा हे महत्वाचं आहे त्यांनी पण लिहिलं आत्महत्या केली काय लागलं आम्ही आहोत सगळे लक्षात अगदी भावाप्रमाण तुमच्या पाठीशी आहे लेकरांची चिंता करू नका काही असं हे तुमच्या वैयक्तिक घरगुती याच्यासाठी बाकीचं सगळं एकदम सगळे सोपस करू द्या भेटू ठीक आहे काळजी येईल मुलांचं शिक्षण जे आहे ना तुम्ही हे सगळं कुटुंब ह्याच्या शिक्षणापासून तिच्या लग्नापर्यंत हे सगळं मी दत्त घेतोय मी करत आलेलो आहे करतोय परमेश्वर मला ताकद देतोय मी करतोय पण ह्याचा ह्याचा अर्थ असा नाही की असं काहीतरी घडावं हे अपेक्षित नाही लक्षात हे मान्यच नाही म्हणजे हे खर तर मी हात जोडून विनंती करतो सगळ्या समाजाला मराठ्याला किंवा सगळ्या कुठले मग धनगर बांधव असतील मराठा बांधव असतील ओबीसी बांधव असतील हे अशा पद्धतीचं इतका टोकाचा संघर्ष नका करू स्वतःच्या कुटुंबावर बेतल असं काय करू नका होईल शासन निर्णय काय होतील काय घडायचं ते घडल पण जीवन संपून त्याचा उपयोग काय मग मग कोणासाठी करत आहे तुम्ही हे सगळं उपयोग नाही